मोठी पेदार शरीर, मंद पावले, सूर्य अस्तमनाची वेळ. विष्णू बाळा शांत शांत होत गेलेला आहे. ज्या सांगली जिल्ह्यानं फार मोठा पराक्रम केला त्या सांगली जिल्ह्याचा धर्मेंद्र कुमार हंडे पाटील तालमीतून आलेला आहे. श्रीनाथ गोरे सुवर्ण पदक विजेते योगेश दोडके आणि महेंद्र देवकाते कुस्ती अजरामर कुस्ती. पैलवान धर्मेंद्र दाखवतो एक आणि करतो एक, एकेरी पटाला घुसलेला. बाळासाहेब चौरे लक्ष द्या, कुस्ती धर्मेंद्र चांगली लढायला लागलाय. दिल्लीच्या पैलवानकडे अनेकांचा गैरसमज आहे नुरा पडत्यात म्हणून. आता फक्त दोन कुस्त्या राहिल्यात, आता दोन कुस्त्या राहिल्या. तुम्ही बसा की सर्वजण हो, बसा की पैलवान अप्पाजी. दोन्ही कुस्त्या वन टाइम लागतील. रविराज बालाजी एकनाथ और प्रदीप कुमार. चला नागने, तुमची कुस्ती कॅन्सल झालेली आहे. कपडे करून येऊ नका, कुस्ती कॅन्सल झाली अशा सूचना महेंद्र वस्तादांनी दिलेली आहे. बराच वेळ पुकार देऊन तुम्ही आलेला नाही, त्यामुळे कुस्ती कॅन्सल केली आहे. अहो अजून येत नाही, मग काय तुम्ही सांगता कॅन्सल बी म्हणून. शबास शबास, एक एक पट श्रीनाथ गोऱ्यानं काढलेला आहे, कब्जा घेतलेला आहे. चालू सीझन श्रीनाथ गोऱ्याचा धूमधडाक्याचा आहे. पावसाची शक्यता आहे. तुम्ही गरीबाची मुलं आहात, ची मुलं आहात. विजेचा कडकडाट पुळजवाडीवर चालू आहे, त्यामुळं तिथं पाऊस चालू आहे असा फोन आलाय. लक्ष्मण तात्या, माचरूला सुद्धा पाऊस आहे. फक्त बटान प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादामुळं थोडा वेळ पाऊस थांबवलेला देवानं. भगवंताच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. कुणी गणेश बेदरे साहेब, ओ ओ ओ ओ पंच पंच श्रीनाथ गोरे विजयलाल गणेश बेदरे उद्योगपती यांच्यातर्फे त्याला.